समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी येथे लोकनेते संग्रामदादा प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी भव्य होड्यांच्या शर्यती संपन्न झाल्या. अत्यंत चुरशीने संपन्न झालेल्या या स्पर्धेमध्ये एकूण दहा बोट क्लबच्या होडीने सहभाग घेतला. सुरुवातीला भिलवडी गावच्या सरपंच सौ शबाना हरुण रशीद मुल्ला, माजी सरपंच सौ सविता बाळासाहेब पाटील तसेच इतर मान्यवर महिलांच्या हस्ते बोटीचे पूजन करून या शर्यतीस प्रारंभ करण्यात आला. जिंकण्याची जिद्द, चढाओढ यामुळे ही स्पर्धा अधिक रोमांचक झाली. कृष्णा नदीच्या पाणीपात्रात पाण्याच्या प्रवाहाच्या धारेतून मार्गक्रमण करताना बोट चालकांची चांगलीच दमछाक होत होती. अत्यंत चुरशीने झालेल्या या स्पर्धेच्या एकूण पाच फेऱ्या झाल्या. यामध्ये उत्कृष्ट सांघिक एकात्मतेचे प्रदर्शन करीत तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडी यांनी प्रथम क्रमांक पटकावीत पंधरा हजार रुपये व चषकावर आपले नाव कोरले. तर जयमल्हार बोट क्लब कसबे डिग्रज द्वितीय यांनी तर युवा शक्ती बोट क्लब कवठेसार यांनी तृतीय क्रमांक पटकावला. चतुर्थ क्रमांक सप्तर्षी बोट क्लब कवठेपिरान यांनी प्राप्त केला. त्यांना दहा हजार, सात हजार, पाच हजार व चषक देण्यात आला. तर प्रथम वळणाऱ्या मोरया बोट क्लब सुकवाडीच्या होडीस महावीर नागरी पतसंस्थेचे चेअरमन ऐनुद्दीन उर्फ चया जमादार यांच्याकडून रोख रक्कम व मानाचा फेटा देण्यात आला. तसेच सर्व सहभागी संघांना चांदीची भेटवस्तू देण्यात आली. दरम्यान या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे हर्षवर्धन प्रतीक पाटील व या कार्यक्रमासाठी सदिच्छा भेट देणारे हिमाचल प्रदेश शिमला येथील जागतिक दर्जाचे स्केच आर्टिस्ट लकी गर्ग यांचे पृथ्वीराज पाटील व प्रतीक पाटील यांच्या हस्ते शाल सन्मानचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. तर राजूदादा पाटील, चंद्रकांत पाटील, शहाजी गुरव, बाबासाहेब मोहिते, विजयकुमार चोपडे, धनंजय पाटील, मोहन पाटील, रमेश पाटील, ऐनुद्दीन उर्फ चया जमादार, इम्रान जमादार, विजय पाटील, बी डी पाटील यांच्या हस्ते विजेत्यांना रोख रक्कम व चषक प्रदान करण्यात आला. यावेळी प्रल्हाद गडदे, माजी सरपंच सौविद्या पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सदरची स्पर्धा पाहण्यासाठी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत हजारो ग्रामस्थांनी कृष्णा घाटावर मोठी गर्दी केली होती. घाट परिसर अक्षरशः माणसांनी फुलून गेला होता.
लोगों ने मेरे को इनवाइट किया और मैं बहुत ही ज़्यादा हैप्पी फील कर रहा हूँ यहाँ पे, क्योंकि ये फर्स्ट टाइम है कि मैं कुछ ऐसी ऐसा स्पोर्ट्स देख रहा हूँ कि ये अलग अलग मे बी अलग अलग गांव की टीम्स होंगी ये, है ना, यहीं की अलग अलग टीम्स हैं और ये बोट पे यहाँ पे लूप चक्कर लगा रहे हैं जैसे यहाँ पे, क्योंकि मैं एक पहाड़ पहाड़ी क्षेत्र से हूँ तो वहाँ पे ऐसा नज़ारा देखने को नहीं मिलता है ज़्यादातर, तो यहाँ पे बहुत ज़्यादा खुश फील कर रहा हूँ मैं और एक्साइटेड हूँ। और देखते हैं अब आगे कौन जीतने वाला है यहाँ पे और कौन नहीं। लेकिन thank you so much आप सभी लोगों का कि आपने मेरे को इतना प्यार दिया, इतना प्यार दे रहे हैं। Thank you so much sir, thank you.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.